नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्नाली तुमचे स्वागत करत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त झणझणीत पावट्याची आमटी, मस्त पावटा भाजून थोडा रगडून दाटसर आमटी तयार. ही पावट्याची आमटी आमटी म्हणण्यापेक्षा आपण गावरान तडक्यात याला पावट्याचं कालवणच म्हणूयात. हे कालवण बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. पण त्याआधी तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे. तुम्हाला आवडत नसेल तर कांदा नाही घेतला तरी चालेल. कढीपत्ता, लसूण, लाल तिखट, जिरे, धनेपूड, गरम मसाला आणि भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, मीठ, हळद. फक्त इतक्याच साहित्यामध्ये आपण भन्नाट अशा चवीचे पावट्याचे कालवण बनवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण पावटा भाजून घ्यायचा आहे. पावटा छान असा भाजून झाला की तो आपण अर्धवट चेचून घ्यायचा आहे. पावटा अर्धवट चेचून घेतल्यामुळे त्या आमटीमध्ये पावट्याची वेगळी अशी चव उतरते. त्याच्यानंतर आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाले की त्यात कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडकला की अर्धा चमचे जिरे घालायचे. मंद आचेवर जिरे चांगले फुलले की बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये टाकायचा. चांगला गुलाबी रंगावर आपला कांदा तेलात परतून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगावर भाजून घेतला की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा. एखादा मिनिटभर लसूण परतून घ्यायचा. लसूण परतून झाला की त्यामध्ये आपण घेतलेले मसाले 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला टाकून छान मसाले परतून घ्यायचे. थोडंसं गरम पाणी घालून मसाले छान असे भाजून घ्यायचे. अगदी मसाल्यांना तेल सुटलं पाहिजे. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची असेल तर त्यानुसार साहित्य कमी जास्त तुम्ही करू शकता. भाजून घेतलेला पावटा अर्धवट असा चेचून घ्यायचा आणि तो ह्या मसाल्यामध्ये टाकायचा. अर्धवट चेचलेला पावटा या मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आणि एखादा मिनिटभर आपण चमच्याने असंच त्याला हलवत राहायचं, म्हणजे तो मसाला पावट्याला छान असा सगळीकडून लागला जाईल आणि मग पावट्याचा फ्लेवर आपल्या आमटीमध्ये उतरला जाईल. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची आहे त्यानुसारच पाणी ॲड करायचं आहे. मग आपण किती पाणी घातलं आहे त्यानुसार म्हणजेच चवीनुसार मीठ घालायचं आहे.
त्यानंतर आपण आमटीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि पावटा शिजेपर्यंत तुम्हाला लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच पावटा शिजवून घ्यायचा आहे. पावटा शिजण्यासाठी तुम्हाला 7 ते 8 मिनटं पुरेसे होतात, कारण आपण पावटा भाजून घेतलेला आहे. पावटा भाजून ठेचून घेतल्यामुळे तो शिजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. मीडियम गॅसवर पावटा शिजवून घेतला की हिरवीगार अशी रसरशीत कोथिंबीर त्यावर घालायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं पावट्याचं कालवण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूयात अशाच एका झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.